तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर आपण बघणार आहोत ते म्हणजे कामथ समुद्रकिनारी झालेल्या शर्यती. आज दिनांक 29 मार्च 2023 2024. तर आज गेलो होतो ते म्हणजे कामथ समुद्रकिनारी शर्यती बघायला. तर आज त्या सर्व कोणकोणत्या बैलगाड्या आल्या होत्या, कोणकोणत्या बैलगाडी नंबर आले आहेत, ते सर्व आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आमदार महेंद्रश्री दलवी यांची जोड आहे बाबू आणि हा नकऱ्या. तर ऋषीदा, तर किती नंबर झाले या वर्षात?
3 नंबर झाले.
3 नंबर. तर लास्ट टाइम कुठे झाला होता?
चालमाला बंदर.
चालमाला, त्याच्या आधी मुरुड.
हां.
आणि त्याच्या आधी नांदगावला प्रथम क्रमांक आला होता. नकऱ्याची पहिल्याच स्टार्टिंगपासून नंबरातच आहे ना?
हो.
आणि बाबूबद्दल काय बोलूच नाही शकत, कारण कायम नंबरातच आहे बाबू पण. बाबूचे पण जवळपास 20-25 नंबर जास्त झाले असतील. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
कमाने बंधू यांचा हा छब्या आणि हा नवीन खरेदी सुंदर्या. तर मित्रांनो, नरेंद्र भगत आवास यांची जोड आहे युवराज आणि मिरिंडा. तर सेमीलाच आहे ना?
सेमीफायनल.
ह्या वर्षात किती नंबर झाले?
यावर्षी बंदरातले 2च झालेले आहेत.
2. आणि माती बंदरला?
बंदरला ह्या जोडीचे 2 झाले आणि तो दुसरा काळा नवीन सर्जा त्याचा एक झाला फायनल.
त्यात तो आणि मिरिंडा.
तो आणि मिरिंडा, आणि मिरिंडा आणि युवराजचे 2 झाले फायनलला.
तर अजून काय अपेक्षा आहे तुला बैलांकडून?
अपेक्षा काय, आता सेमीमध्ये आहे कायम, ते कायम व्यवस्थित जाऊन व्यवस्थित यावे आणि त्यांच्या परीने काही गुलाल घ्यावा बस.
हा मिरिंडा, आपला युवराज किती वर्षी बोलतो?
युवराज आज 2016ची खरेदी आहे त्याची. सहा दाती होता, बाजारून आणलेला.
म्हणजे बारीक होता थोडा.
6 दाती होता, बाजारून आणला, म्हशाच्या यात्रेवरून आणलेला आम्ही 2016ला. आणि 2018ला चालू केला, गटापासून सुरुवात केली. 2020ला क्वार्टरला एंट्री केली त्याची, ती मग एक वर्ष क्वार्टर, 2021, 22 आणि आता 23, 24.
नंतर मग डायरेक्ट सेमी. नंतर सेमीमध्येच आहे.
हो, कंटिन्यू सेमी, कायम नंबर.
आणि मिरिंडावाला तर मिरिंडा फायनल पण धावलाय.
मिरिंडा हो,
एक वर्ष गाजवलं की 7-8 फायनल मारले होते एका वर्षात.
हो, विराजकडे होता, शिंदेकडे, तेव्हा मारले त्यांनी फायनल. त्यांच्या इथून आता दुसरे 2 मालक झाले, नंतर आपले तर आल्यावर कायम सेमीला नंबर आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
युवराज आणि मिरिंडा. तर मित्रांनो, विनय चव्हाण भाईमाला यांची जोड आहे. का नाव काय आहे बैलाचं?
बांड्या.
बांड्या आणि हा सुंदर्या.
सुंदर्या.
कुठल्या गटाला आहे जोड? सेमीफायनलला. तर आधी क्वार्टर फायनलला होते. क्वार्टर फायनलला किती नंबर झाले?
8 झाले.
8 नंबर. आणि नंतर आता पहिली शर्यत आहे का?
नाही, सेमीला 2 नंबर मारले.
कुठे कुठे?
मुरुड.
रायवाडी. म्हणजे आज तिसरी शर्यत आहे.
तिसरी शर्यत.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. क्वार्टर फायनलला हॅट्रिक झाली ना एकदा?
हा, हॅट्रिक झाली.
दिवेकर बंधू चिकणे यांची जोड आहे. हा हौशा आणि हा छब्या. तर आशिष, किती नंबर झाले या वर्षात?
यावर्षी आपल्या जोडीचे झाले 3 नंबर झाले.
3 नंबर.
3 नंबर.
कुठे कुठे?
मुरुड, काशीद आणि रायवाडी.
रायवाडी आणि नांदगावला एक ना?
नांदगावला सेमीफायनल झाला. हा सेमीफायनलमध्ये होता.
फायनलला पण होते ना?
फायनलला नंतर झाले ना, फायनलला चौथी झाली.
फायनलला पण एकदा मारले ना नंबर?
फायनलला ह्यांनी रायवाडीमध्ये मारले आणि काशीद.
काशीदला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे ते म्हणजे फायनल सम्राट इक्बाल बाबा थल. तर बाबा, आपली बैलांची ओळख करून दे पहिले.
बैलांची हा छब्या.
छब्या आणि तो
तो मच्छी हे.
गजा. तर ह्या वर्षी किती नंबर झाले?
या वर्षात 3 नंबर झाले.
कुठे कुठे?
नांदगावला, कामत आणि सारळ ना, नाही सारळला आतून दोनच.
कामतला पहिला नंबर आला होता.
हा पहिला नंबर. 31 डिसेंबर दुसरा नंबर.
नांदगाव दुसरा नंबर. तर आपण किती वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात आहात तरी?
40-42 वर्ष.
40-42 वर्ष. आणि आपली ही बैल सुरुवात कधीपासून झाली या बैलांची?
आता या वर्षापासून.
म्हणजे पहिले सेमीला होते ना?
हा, पहिली सेमी एक एक होता सेमीला तो.
हां.
हा डायरेक्ट आणला आणि फायनलला टाकला.
फायनलला.
हा.
म्हणजे किती शर्यत झाली असेल या वर्षात?
यावेळेला झाल्या शर्यती 7-8 झाल्या.
7-8. आता आपल्यानंतर किती बैल झाले असेल आतापर्यंत?
आतापर्यंत फार झाले असतील तरी 40-45 बैल झाले.
40-45.
हा, छंद असल्यापासून.
म्हणजे ते कायम फायनलमध्ये?
कायम फायनलमध्ये, कधी खाली गाडी नाही.
तर आतापर्यंत फायनल किती झाले असेल आपले?
नाही, हिशोब बेहिशोब.
म्हणजे तरी तरी पण अंदाजे असे?
एवढा फायनली कोणच्या ना अलिबाग अंदाज प्रत्येक वर्षाला 10-15 होत असले तर 5 वर्ष तर सतत मी एक एक नंबर मारत आलो.
म्हणजे 100 प्लस.
100 प्लस.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. हा गजा आणि तो मच्छा.
मच्छा.
छब्या. नमस्कार दादा, जोडी कोणाची आहे?
जोडी मोहन गोपाल म्हात्रे.
कुठलं गाव?
सासवणे.
सासवणे. तर बैलांची ओळख करून द्या. हा बारके आणि हा पाखऱ्या. तर कुठल्या गटाला जोडी असते आपली?
क्वार्टर.
क्वार्टर फायनलला. तर किती नंबर झाले या वर्षात?
या वर्षात 5-6 नंबर झाले. ॲक्च्युली माहिती नाही किती, पण 5-6 नंबर झाले.
म्हणजे काशीदला अंतर झालेली गाडी.
हो, काशीदला अंतर.
काशीद परत अजून कुठे मुरुडला ना?
मुरुडला आली, आवासला आली, अजून 2-3 चालमालाला पण आली, नवगावला एक आली.
तर किती वर्ष पालतात आपल्याकडे ही जोड?
झाले 2-3 वर्ष पालतात.
2-3 वर्ष.
आणि नंबरातच आहेत काय.
कुठल्या गटापासून आपलेच आहेत?
म्हणजे पहिल्या गटापासून सुरुवात केली, पण लगेच वरती गेलो, लगेच तिसऱ्या गटापासून नंतर स्टार्ट झालं, कारण नंबर लगेच भेटायला लागले ना पहिल्या गटात.
मग तीच जोडी आहे आपली?
हो, तीच जोडी आहे, ही जुनी जोडीच आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. आणि जॉकी कोण असतो आपला?
हा, जॉकी याचे फादर बसतात.
जॉकी? कोण?
मोहन म्हात्रे.
मोहन म्हात्रे. हे स्वतः मालक जॉकी बसतात. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
तर मित्रांनो, फायनल सम्राट श्री निवास शेठ भगत यांची जोड आहे तलवार आणि हा भिलवडी बाईजा. तर मित्रांनो, अलिबाग तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एकटा बैल सुटल्यापासून बैल सुटला ना, म्हणजे फिरल्यावर बैल
अर्ध्या मकानापासून बैल सुटला.
तर काय बोलशील बायला भिलवडी बाईच्याबद्दल की अलिबाग तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एवढा आला असेल कुठला बैल?
हो, काय असा रेकॉर्ड राहणीच पहिल्यांदा केला असेल आणि बैल खरंच खूप छान धावला आणि इमानदारी सच्चाईने धावला.
समुद्रकिनारी एवढी एकटा बैलगाडी खेचणं काही खाऊची गोष्ट नाही.
नाही, खरं चांगले ताकदीने गाडी खेचली त्यांनी.
तर काय बोलशील अजून की?
नाही, बैल खूप छान आहे, चांगला आहे आणि चांगला धावतोय.
नक्की, आणि फुलवाल्याने जसं नाव केलं तसं हा पण
तसं हा पण बैलचा नाव करेल आमचं.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, best of
Bhilwadi बाईजा. तर नमस्कार का, गाडी कोणाची आहे, घोडागाडी?
प्रवीण वार्डे, बाबू वार्डे, घोडागाडी अध्यक्ष.
तर बैलांची ओळख, घोड्यांची ओळख करून द्या.
हा घोडा बुरामपूरशी आणला, हा घोडा मध्य प्रदेशशी आणला घोडा.
नाव काय?
MP. याचं नाव काय त्याचं?
जॅगवार.
आणि आता सुलतान.
तर ह्या वर्षीच आणले का?
या वर्षीची जोडी आहे नवीन. हा आदात मध्ये आहे, त्याने आता सुद्धा टोक काढले.
तर कितवा नंबर आला?
पहिला नंबर, एक नंबर.
म्हणजे बाबू वार्डे म्हणजे फार जुने घोडागाडी आहे.
जुने घोडागाडीवाले, प्रसिद्ध घोडागाडीवाले, परंपरा चौथी पिढी घोडागाडी.
चौथी. तर किती वर्षापासून तरी
चौथी पिढी घोडागाडी. आता जवळ आम्ही वर्षानुवर्ष हाकलतो घोडे.
म्हणजे कायम घोडागाडी आपल्या असते.
कायम घोडागाडी एक नंबर. तो सुन्या घोडा एक नंबर आला एक्क्याला.
म्हणजे दोन्ही गाड्या नंबरात आहेत.
दोन्ही गाड्या नंबरात बसल्या.
तर आपण जॉकी कोण बसतो आपला?
जॉकी पप्पू वार्डे आणि बाबू वार्डे, दोन भाऊ भाऊ बसतात.
म्हणजे आपले घरचेच आहेत सर्व.
दोन्ही भाऊ. <laughs> आम्ही रिटायर झालो.
तर आपले सर्व ग्रुप पण असं कायम सोबत.
सर्व आम्ही भाऊबंद असतो.
तर अजून आपल्यानंतर आज किती बैल घोडे झाले असतील?
घोडे एकंदर आता घोडे 10 आहेत घरी.
घरी 10 आहेत.
10 घोडे आहेत.
आणि
4 घोडे शर्यतीचे आहेत आणि 6 घोडे लग्नाच्या कामाचे.
लग्नाचे. तर मित्रांनो, त्यांचा एका घोडागाडीला कितवा नंबर आला?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबरच.
तर घोड्याचं नाव काय?
सुन्या.
सुन्या. तर किती वर्ष बोलतो आपल्याकडे हा?
हा तिसरा वर्ष आपल्याकडे.
तिसरा वर्ष.
गेल्या वर्षी 14 नंबर एक नंबर, दुक्का एक नंबर 2 वेळा आणि यंदा सहावा पाचवा एक नंबर.
पाचवा नंबर. म्हणजे किती नंबर झाले या वर्षी एकूण?
एकूण 5 झाले आहेत.
ह्या 5.
आणि गेल्या वर्षी बघून एकूण 20-21 नंबर झाले. एक नंबर, फक्त एक नंबरच.
एक नंबरच. मित्रांनो, जाऊन बघूया की फायनल गटामध्ये कोणकोणत्या जोड्या आहेत त्या. तर सेमीफायनल गट गेला, तर थोड्याच वेळात फायनल गट सुटेल.
आणि या फायनल गटामध्ये.
नाव काय आपलं?
पडवळ.
तुझं नाव काय?
माझं संकेत पडवळ.
तर गाडी कोणाच्या नावाने हाकलता?
काकांच्या नावाने असते, कैलासवासी वामन नारायण पडवळ.
तर बैलांची ओळख करून दे.
हा बैजा,
हा बुलेट पाहिजे, कलोती पाहिजे, हरिपूर पाहिजे, म्हणजे दोन्ही पाहिजेच आहेत, डबल पाहिजे.
हा कलोती बैजा आणि तो हरिपूर बैजा. हो, दोन्ही बैजा.
तर फायनलला प्रथम क्रमांक आला या जोडीचा.
हो,
तर किती नंबर, कितवा नंबर आहे या वर्षातला?
या वर्षाचा हा चौथा नंबर आहे.
स्टार्टिंगला कामातला झाली तेव्हा पण पहिला नंबर आला होता, रेडी पाहिजे होता.
पहिला नंबर आला, गिरडी बैजा होता.
तर काय बोलशील बैलांबद्दल?
बैलांबद्दल काय, बैल आज धावले चांगले. आजही तो जर गट सुटला नसता तर अजून थोडी मजा आली असती.
म्हणजे आधी सुटलेली,
सगळ्या गाड्यांच्यात जर गेली असती तर अजून जरा बरं वाटलं असतं थोडं.
हां, आधी अर्ध्यात जाऊन परत आली.
हां, अरे नाही सुटलेच ना, शांत उभे ठेवलेले आम्ही पण धरलेले, आमचं लक्ष होतं. अर्ध्या गाड्या त्या सेमीफायनल यायच्या आधी सुटल्या म्हणून त्या बाद केल्या.
तर त्या तो नवीन खरेदी आहे ना आत्ताची, काहीतरी दुसरी शर्यत आहे ना.
हो, ती आत्ता घेतला तो. हो, त्याची दुसरी शर्यत.
तर पुढील वाटचालीला शुभेच्छा.
हो, thank you.
तर फायनलला तृतीय क्रमांक आला आहे विराज श्री निवास शेठ भगत आवास. तर आता आज कसं वाटते की
नाही, चांगला पळाले आज पण बैल. 3 नंबर आला, छान धावले बैल.
आणि या भिलवडी बायच्याबद्दल काय बोललं की अलिबाग तालुक्यामधील पहिल्यांदाच एकटा बैल खेचत गाडी आणली असेल.
नाही, सुंदर, खूप शहाणा बैल आहे, खूप चांगला धावतो,
तर आज पण म्हणजे आज पण चांगलाच धावला.
खूप खूप मस्त मस्त धावला.
तर आज जॉकीबद्दल काय बोलशील?
जॉकी पण खूप चांगला आहे आमचा, सुंदर गाडी हाकलतो. आज पण चांगली आणली गाडी त्यांनी.
तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर आता
नवई या जॉकी या.
नवेशदा भिलवडी बाजाबद्दल काय बोलशील की आज?
नाही, आज मस्त धावला बैल चांगला, त्याच्यापेक्षा तलवार पण आमचा चांगला धावला आज. तलवारने पण जाम धूळ केला आज, चांगलं धावला.
आणि तलवार दोन्ही एकाच साईडचे आहेत ना,
हो,
दोन्ही एकाच बाजू, तलवारला उलट टाकून पळवायला लागतो,
तर उलट टाकून पण चांगलाच पळते.
चांगला धावतो.
तर भिलवडी बाजाबद्दल काय बोलशील की फुलवालासारखं नाव करेल?
करेल, फुलवासारखंच नाव करेल.
तो पण आता फुलवालासारखा पब्लिकला चांगला धावतोय, तसंच नाव करेल तो, अशी अपेक्षा आहे त्याची.
तर फुलवाला पण आपला बरेच वर्ष पळाला आहे ना,
फुलवाला पण 6 वर्ष पळाला, आपल्याकडे 6 वर्ष पळतोय बैल.
6 वर्ष, म्हणजे कायम तकडे म्हणजे बंदीमध्ये कायम नंबरातच होता, बंदीपासून ते बंदी 2022पर्यंत.
कायम कायम नंबरात होता.
तर शुभेच्छा.
Thank you Anna, thank you.
तर मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे भरतशेठ बेलोसे काशी त्यांचा. तर मित्रांनो, आणि ह्याचं नाव आहे पैलवान आणि ह्याचं नाव आहे चिमण्या. पैलवानचे मालक. तर नाव काय आपलं?
ऋषिकेश माझेच असतं, राहणार कोल्हापूर.
कोल्हापूर. तर आपण पैलवान आपल्या किती वर्ष होता आपल्याकडे पैलवान?
आमच्याकडे एक 8-9 महिने होतात.
9 महिने. तर किती नंबर मारले होते तिकडे?
आम्ही 13 मैदान केली, त्यातले 12 मैदान एक एक दोन एक दोन होते.
12 12.
एकच मैदान कॅन्सल होतं.
तर जोडीला कुठला बैल होता याच्या?
जोडीला प्रत्येक वेळेला बैल वेगळा असायचा.
वेगळा. तर आता कसं वाटतं की आपल्या इकडे पण कायम नम्रता आहे बैल?
बैल आमच्या गिंदा बी जोरात बैल पळाला इकडे.
म्हणजे कुठल्या गटाला बोलावं तिकडे?
तिकडे बी जनरलला बैल पळायला.
जनरल म्हणजे मोठ्या कुठल्या मोठ्या मोठ्या बैलांमध्ये?
मोठ्या काय आपल्या तिकडच्या टॉपच्या बैलांना पळायला जाय बैल सगळं.
हरण्या वगैरे?
हरण्याच्या गटात नव्हता, हरण्या वरच्या गटात आहे ही खाली. आमच्या भागात बघ जनरल असायचा, शिरोळ तालुका कोल्हापूर जिल्ह्यात त्या गटात फायनल जनरलला बैल पळायचा. 3 2 3 असं चालूच आहे.
इकडे पण कायम नम्रता आहे, म्हणजे 1-2 चालूच आहे.
हो, 1 2 2 3 2 3 एकसाठी प्रयत्न चालू आहे, बघू आता काय काय.
तर स्पीड
एकसाठी प्रयत्न चालू आहे, बैलांचं बदली हे करायचं ते करायचं पण चालू आहे अजून.
हां. तर
आज आलती शेवटात गाडी गेली नाही तर एकच झाली असती.
बैलांच्या स्पीडबद्दल काय बोलाल आपण?
मग बैलांचं स्पीड जास्त आहे आमच्या गिंदा गिंदा जास्त आहे. बैल चांगला बी केला त्यांनी.
तर प्रतीक दा, तू काय बोलशील?
काय ना, आज गाडी छान पळाली. पहिले सुटली, परत आवरून परत आणली, परत सोडली.
तर जॉकी कोण होता आज?
काकाच होते, संदीप बेलोसे.
काका संदीप बेलोसे. तर तर हां, खास शर्यती बघायसाठी आले आहेत
हे पैलवानचे मालक खास शर्यती बघायला आले.
हो
आणि योगायोग पण की आहे आले आणि नंबर पण आला.
यायला हे गुलाल भेटला.
हो, एकच होणार, शेवटात पावलात गेली गाडी.
तर आपले तर हे काका आपले गुलाल घेऊन असतात कायम.
गुलाल त्यांना देतो आणि थंडा पण आणतो.
तर नाव काय आपलं?
माझं प्रभाकर शिंदे उसर.
तर तर किती वर्षापासून आपण हे काम करतो?
जवळजवळ 25 वर्ष करतो.
25 वर्ष. तर नाव काय तुझं?
हर्षद घरात.
तर जोडी कोणाची आहे?
ही संदीप म्हात्रे रहाटले.
संदीप म्हात्रे रहाटले. तर बैलांची ओळख करून द्या.
हां, हा पुल्या, तो सुंदर्या.
हा फुले आणि हा सुंदर्या. तर कुठल्या गटाला जोडी होती आज?
ही सेमीला पहिली आली.
सेमीला पहिली आली.
हो.
तर कायम नंबरातच आहे आपली गाडी ना?
हो, कायम नंबरात उतरल्यापासून.
किती नंबर झाले या वर्षात?
या वर्षाचा जवळजवळ 5 नंबर असतील. हां, सेमीला 5 नंबर.
म्हणजे सेमीला 5 नंबर आणि क्वार्टरचे वेगळेच.
क्वार्टरचे 6-7 नंबर झाले ते वेगळे.
तरी टोटल किती नंबर झाले या वर्षात?
टोटल आता मोजले नाही, पण झाले असतील एक 10 एक 10च्या आसपास झाले असतील नंबर.
10च्या वर. तर बैलांविषयी आज किती लागली गाडी?
आज पहिली लागली.
पहिली लागली.
हो, पण जेव्हा पण उतरतो तेव्हा हा नंबरातच असतो.
म्हणजे गाडी थोड्या रेषेच्या थोडी आधी दुसऱ्या नंबरला होती आणि रेषेवर पब्लिकला वाढली.
दुसऱ्या नंबरला होती, पण ती पब्लिकमध्ये वाढली ती पण. हो हो.
तर जॉकी कोण असतो आपल्या गाडीवर?
जॉकी हा योगेश भगत आपले.
तर का नाव काय आपलं?
योगेश भगत.
योगेश भगत.
योगेश भगत.
योगेश दादा.
तर आपण बैलांबद्दल काय बोलाल?
बैल आमचे पळणार भरपूर पळतात.
पळणार आहेत.
म्हणजे कायम नंबर आता आहे आता हॅट्रिकला चान्स असेल ना?
कायम नंबरमध्ये जायचं. 5 नंबर झाले आमचे सेमीफायनलला. हॅट्रिक आता हॅट्रिक नाही झाली आमची.
नाही, हॅट्रिक नाही झाली आहे.
हां,
म्हणजे 3 वेळा सेमीफायनलला पहिली आली.
पहिली आली,
पहिली आली पण हॅट्रिक नाही.
तर तर मालकांविषयी आपण काय बोलाल?
हॅट्रिक नाही. मालक का भरपूर बैलांची देखभाल करतात, जीव भरपूर मेहनत म्हणजे
जीव जाम आहे मालक. मेहनत जाम, मेहनत बैलांची,
तर आता
मालक.
खाना पिना जोरदार.
जोड्या किती आहे आपल्या घरी?
जोडे आता 2 जोडे आहेत,
दोनच
आणि आता एक नवीन खरेदी आहे.
नवीन एक खरेदी, 5 बैल.
5 बैल आहेत.
5 बैल.
तर पुढील आपल्या अपेक्षा काय आहे बैलांकडून?
पुढील अपेक्षा आम्हाला अजून असाच गुलाल भेटत राहायची अपेक्षा आहे आणि अजून बघूया आता.
असंच गुलाब भेटत राहावे.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हार्दिक सुंदरी आणि फुल.
सुंदर्या आणि फुल्या. तर मित्रांनो, कामत बैलगाडी शर्यत. तर मी जर पहिला क्रमांक आला ते म्हणजे मिलिंद पडवल किहीम, द्वितीय क्रमांक भरतशेठ बेलोशे काशीद आणि तिसरा स्वर्गीय निवासशेठ भगत आवास. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.